नागपंचमी ही सर्वच ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. नागपंचमी म्हटलं की 32 शिरोळा याच गावाचा उल्लेख का केला जातो, या गावाचा इतिहास काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, आपण पाहत आहात Maha Aawaj News. Panchami ही मोठ्या उत्साहात आणि आनंदात सर्व ठिकाणी साजरी केली जाते. अशीच एक नागपंचमी म्हणजे सांगली जिल्ह्यातील 32 शिरोळा या ठिकाणी एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. नागपंचमीमध्ये या दिवशी जिवंत नागांची पूजा केली जाते. ह्या पाठीमागचा इतिहास काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये शिरोळा आणि अशा 32 गावांमधून महसूल गोळा केला जात होता, त्यामुळे या गावाला 32 शिरोळा असे नाव पडलेले आहे. पूर्वी ह्या गावाचं नाव श्रीयालय असं होतं. या गावामध्ये हजारो वर्षापूर्वीचा इतिहास जर आपण जाणून घेत असेल तर हजारो म्हणजे 12व्या शतकामध्ये गोरक्षनाथ महाराज काही दिवसांसाठी शिरोळा या गावामध्ये थांबले होते. थांबल्यानंतर ते भिक्षा मागण्यासाठी महाजन यांच्या घरी गेले. महाजन यांच्या घरी गेल्यानंतर समोरून भिक्षा यायला एवढा उशीर का झाला म्हणून महाराजांनी विचारलं असता महाजन यांच्या पत्नीने सांगितलं की आज नागपंचमी आहे आणि महाजन हे नागदेवतेची पूजा करत आहेत असं समजतात महाराज गोरक्षनाथ महाराज हे घरात गेले आणि त्यांनी पाहिलं असता त्यांनी महाजन हे नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा करत आहे हे पाहिलं. पाहिल्यानंतर गोरक्षनाथ महाराज महाजन यांना म्हणाले की तुम्ही जिवंत नागाची पूजा करा आणि गोरक्षनाथ महाराजांनी काही मंत्र म्हटले आणि तो नाग जिवंत झाला. तेव्हापासून त्या गावामध्ये शिरोळा या गावामध्ये जिवंत नागाची पूजा केली जात आहे. हजारो वर्षापूर्वीपासून ही परंपरा चालू आहे आणि त्या गावामध्ये नागपंचमीच्या पूजेचा मान हा महाजन ह्या कुटुंबियांनाच दिला जातो. नागपंचमी जवळ आली की एक महिना आधीच त्या गावातील काही ग्रामस्थ हातात काठी आणि नाग पकडल्यानंतर ठेवण्यासाठी मडकं घेऊन नैसर्गिक ठिकाणी जातात. तिथून ते नाग साप पकडून घेऊन येतात गावामध्ये आणि 2-3 दिवस जो नागपंचमीचा उत्सव चालू आहे त्या उत्सवामध्ये मोठ्या श्रद्धेने भक्तीने त्या नागदेवताची पूजा करतात. त्या नागदेवतेला केळी, दूध, लाह्या असं प्रसादही देतात.
4-5 दिवस हा कार्यक्रम चालू असतो. या कार्यक्रमामध्ये सर्वात मोठा नाग, सर्वात मोठी फणी काढणारा नाग अशा स्पर्धा देखील घेतल्या जातात. त्यामध्ये नंबर काढून त्यांना बक्षीस देखील दिले जातात. नागपंचमी निमित्त त्या गावामध्ये स्पर्धा देखील घेतल्या जातात. सर्वात मोठा नाग, सर्वात मोठी फणी काढणारा नाग अशा स्पर्धा घेतल्या जातात आणि त्यात बक्षीसही, नंबर काढून बक्षीसही वाटप केले जातात. ह्या नागांची गावात मिरवणूक देखील काढली जाते. ही मिरवणूक पाहण्यासाठी पूर्ण देशभरातून लाखोच्या संख्येने भाविक इथे येतात. बघा, ह्या गावामध्ये अशीच परंपरा हजारो वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि ही परंपरा इथून पुढेही अशीच चालत राहावी अशी ह्या ग्रामस्थांची मागणी आहे. जसं की बैलगाडा, ह्या बैलगाड्या शर्यतीला जसं कायद्यामध्ये किंवा शासनाने मान्यता दिली, तशीच 2 ते 3 दिवस जिवंत नागांची पूजा करण्याची मान्यता ह्या ग्रामस्थांना मिळण्यासाठी ते वारंवार शासनाला विनंती करत आहेत. कारण ही परंपरा इथून पुढेही अशीच जपली जावी अशी त्यांची इच्छा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. पुन्हा भेटू, धन्यवाद.